नो फेल रेसिपी आहे मैत्रिणींनो, माझ्या आजीची ही रेसिपी आहे. आजपर्यंत कधीही कोणी शिकायत नाही केली की लाडू कडू झाला.
Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजची ही रेसिपी माझ्या पणजीच्या पद्धतीने माझ्या मम्मीने बनवलेली आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मेथीच्या लाडवांसाठी लागणारी सामग्री दाखवते. मी ही एक वाटी सेट केलेली आहे. या वाटीच्या मापानेच मी सर्व सामग्री घेतलेली आहे. एक वाटी मेथी, एक वाटी ओवा, अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया, अर्धी वाटी मगजबी, अर्धी वाटी तीळ, तीन चमचे खसखस, अर्धी वाटी डिंक, अर्धी वाटी हलीम. हे सर्व आहे ना आपल्याला के भाजून घ्यायचे आहे. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही काही सुद्धा कमी अधिक केलं तरी सुद्धा चालू शकतं. मी आपलं एक माझं प्रमाण आहे म्हणून मी त्या प्रमाणानुसार घेतलेलं आहे. अर्धी वाटी अर्धी वाटी काजू, बदाम आणि पिस्ता असं मिक्स घेतलेलं आहे. थोडेसे मनुके, दोन चमचे सुंठ पावडर आहे, अर्धी वाटी खारीक मी फोडून ठेचून घेतलेला आहे आणि ह्यात काही खडे मसाले आहेत. चिमूटभर हळद, वेलची, दालचिनी, काळी मिरी, थोडंसं अगदी चिमूटभर मीठ आणि हे जायफळ, हे खडे गरम मसाले घेतलेले आहेत. एक वाटी मखाणा, घरातलं साजूक तूप, किसलेलं खोबरं, दोन वाट्या किसलेलं खोबरं आहे, गूळ घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ह्याचं सगळ्यांचं वजनी प्रमाण हवं असेल ना तर डिस्क्रिप्शन आवर्जून चेक करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये वजनी प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. आता आपण ही सर्व सामग्री भाजून घेणार आहोत. न तूप टाकताच ही सर्व सामग्री भाजून घ्यायची आहे. फक्त डिंक आपण तुपात तळून घेणार आहोत म्हणून हा बाजूला करते. बाकीची ही सर्व सामग्री आता आपण भाजून घ्यायची. गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण ओवा भाजून घेणार आहोत. ओवा असा तडतड चांगला भाजून झाला की त्याला आता आपण काढून घेऊया. आता मेथी भाजून घेऊया. मेथी जास्त लाल भाजायची नाही, फक्त गरम करायची, कारण जास्त भाजली तर ती कडवट लागू शकते. तसं मेथी कडूच असते, पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही मेथीचे लाडू केले ना मैत्रिणींनो, तुमचा मेथीचा लाडू जरासुद्धा कडू होणार नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे. हे बघा, आता आपण ही मेथी काढून घेऊया. भोपळ्याच्या बिया, मगजबी, तीळ आणि हलीम. मी अर्धाच हलीम ह्याच्यात भाजून घेणार आहे. हे मी पाण्यात भिजत घालते. मस्तपैकी अशी तडतड तडतड उडले पाहिजे.
हे बघा, तुम्हाला आवाज येतच असेल. असे तडतड उडायला लागले की आता आपण ह्यांना काढून घेणार आहोत. आता हे हलीम मी पाण्यात असे भिजत घालत आहे, म्हणजे आपली बाकीची सामग्री भाजून होईपर्यंत हलीम व्यवस्थित असे भिजले जातील. आता आपण खसखस भाजून घेणार आहोत. यात आहे ना थोडीशी भाजलेली खसखस पण आहे. आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. आपलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. आता मी त्याला काढून घेते. जास्त लाल भाजायचं नाही. आता मखाणे, मखाणे पण चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. मखाण्याचं प्रमाण तुम्ही अधिक करू शकता, आमच्याकडे जास्त आवडत नाही म्हणून मी थोडेच घातलेले आहे. असे आता ह्यांना आपण काढून घेऊया. आता आपण डिंक तळून घेणार आहोत, तर त्यासाठी मी साजूक तूप टाकते. दोन तीन चमचे, तीन चमचे भरून मी, हे बघा चमचा बघा, आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने तीन चमचे साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडं थोडंसंच डिंक टाकून व्यवस्थित मंद गॅसवर त्याला चांगलं असं तळून घ्यायचं, चांगलं फुलेपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा, असं थोडं थोडं डिंक टाकला ना तर व्यवस्थित मोकळा मोकळा असा तळला जातो. जास्त टाकला तर चिकटतो. डिंक सगळा तळून झालेला आहे. मी सुरुवातीला जे तीन चमचे तूप घेतलेलं तेवढ्या तुपातच माझा डिंक तळून झालेला आहे. आता ह्या उरलेल्या तुपात काजू, आपले जे फ्रूट्स आहेत ते सर्व आपण मस्तपैकी तुपावर तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स मस्तपैकी तुपात तळून झालेले आहे. आता आपण ह्यांना काढून घेऊया. आता त्याच तुपात खारीक आहेत जे मी ठेचून घेतलेलं आहे ते व्यवस्थित असं त्याला भाजून घेऊया. तुपावर मस्तपैकी भाजायचं त्याला. खारीक लगेच भाजली जाते त्यामुळे तिला लगेच काढायची. हे बघा लगेच लाल झाली ना, आता तिला पण मी काढून घेते. बेदाणे फक्त दोन मिनटं गरम करून घ्यायचे, जास्त फुलवत बसायची गरज नाही. हे मोठे होते म्हणून मी त्यांना कापून घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरला नाही फिरवणार आहोत. ह्यांना पण आता मी काढून घेते. आता आपण दालचिनी, वेलची आणि काळी मिरी ही सुद्धा फक्त गरम करून घेणार आहोत. जायफळ किसून टाकणार आहे. हळद आणि मीठ बघा बाजूला ठेवलेलं आहे.
हे पण आपण काढून घेऊया. आपले सर्व पदार्थ तळून झालेले आहेत. जे काही सुके पदार्थ होते, जे न तूप टाकता भाजायचे होते, ते सुद्धा भाजून झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ह्याच्यात तीन चमचे तूप टाकून घेत आहे. सुरुवातीला तीन चमचे घेतलेले, आता तीन चमचे घेत आहे. ह्याच्यात आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित असं आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत बारीक गॅसवर चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. इकडे आपलं गव्हाचं पीठ भाजतंय ना, तोपर्यंत आपण हे भाजून घेतलेले मेथी, ओवाच्या बिया, मगजबी, तीळ हे सर्व सामग्री थंड झालेली आहे. ही आता मी मिक्सरमधून फिरवून घेते. ह्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची. सुरुवातीला ओवा, मेथी आणि मगजबी असे टप्प्याटप्प्याने तिघांना वेगळं वेगळं वाटून घेणार आहे.
सर्वात अगोदर आपण ओवा वाटून घेणार आहोत, नंतर मेथी वाटायची आणि नंतर भोपळ्याच्या बिया, मगजबी आणि तीळ हे सर्व टप्प्याटप्प्याने वाटून घ्यायचं. हे सर्व जर दाखवत बसली ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यासाठी हे टप्प्याटप्प्यानेच वाटून घ्यायचं.
ही अशी जाडी भरडी भरडच केलेली आहे. आता मेथी, अशी मेथी सुद्धा दळून घेतलेली आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स जाडे भरडे वाटून घेणार आहोत. आता आपण काळी मिरी, वेलची आणि दालचिनी ही मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हळद आणि मीठ. गोडाचा कुठलाही पदार्थ करताना चिमूटभर मीठ हे अवश्य टाकावे, त्याने पदार्थाची चव आणखीन रुचकर होते. आता आपण डिंक वाटून घेणार आहोत. असा डिंक सुद्धा वाटून घेतलेला आहे. आता मखाणे वाटून घेणार आहे. आता सर्वात शेवटी खारीक आणि खोबरं हे बंद चालू बंद चालू करत आपण फिरवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली सर्व सामग्री वाटून झालेली आहे. मी इथे थोडंसं सुकं खोबरं आहे ना असं बाजूला ठेवलेलं आहे, ते मिक्सरला फिरवलेलं नाही आहे, बाकीचं संपूर्ण फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही सगळं फिरवलं तरी चालेल, नाही तर थोडं माझ्यासारखं केलं तरी चालेल. हे बघा, हे आता आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. सुंठ पावडर, बेदाणे आणि ही भाजून ठेवलेली खसखस, सर्व सामग्री आपण ह्याच्यात टाकून घ्यायची. आणि हा जायफळ मी किसून टाकत आहे. जायफळ असं किसून टाकलं की ह्याचा स्वाद खूप छान येतो. ही सामग्री वाटेपर्यंत आपलं गव्हाचं पीठ सुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आपलं गव्हाचं पीठ सुद्धा थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण सर्व काढून घेऊया.
आणि व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. आणि सुरुवातीला आपण जी हलीम भिजत घातली होती ना, ही हलीम ही पण आता टाकून घ्यायची आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ हा अर्धा किलो आहे. ह्याचा आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे. असं तूप वितळलं की त्यावर आपण हा गूळ टाकून घ्यायचा. गूळ फक्त आपण वितळून घेणार आहोत. मस्तपैकी आता ह्याला वितळून घेऊया. हे बघा, असा आपला गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा.
आता मम्मी पुढची प्रोसिजर तुम्हाला सांगेल.
कढई मी गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. आता त्यात आपण जे मिश्रण करून ठेवलेलं आहे ते मिश्रण सगळं ह्याच्यात टाकून घ्यायचं. तुम्ही म्हणाल मग हे असं का करते, कारण कढई गरम असते, लाडू बांधायला आपल्याला सोयीस्कर होतात. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधारण थंड झालं, जास्त थंड नाही करायचं, गरम ह्याच्यातच आपल्याला लाडू बांधायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, असं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपल्या हाताला सोसवेल असं लाडूचं मिश्रण घ्यायचं आणि अगदी गोल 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 करत आपण हे लाडू बांधून घ्यायचे. अगदी सहज, हे बघा, सहजरित्या लाडू बांधला जात आहे. हातावर असा घोळवायचा, हाताच्या उष्णतेने लाडूला मस्त चकाकी येते. हे बघा, लाडू बघा किती छान झालेला आहे. हे बघा, अजून दाखवते तुम्हाला. सहज वळले जातात. आपण घेतलेलं मिश्रण, जे पण सामग्री आहे त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये वजनी प्रमाण दिलेलं आहे, आवर्जून चेक करा. अजिबात कडू नाही होत. फेल रेसिपी आहे मैत्रिणींनो, माझ्या आजीची ही रेसिपी आहे. आजपर्यंत कधीही कोणी शिकायत नाही केली की लाडू कडू झाला. मेथी कडू जरी असली तरी हा लाडू जरासुद्धा कडू होत नाही. म्हणून आवर्जून माझ्या पद्धतीने एक वेळा नक्की बनवून बघा.
अशा प्रकारे माझे सर्व लाडू बांधून झालेले आहेत.
आपण घेतलेल्या साहित्यात माझे मोठ्या आकाराचे अठ्ठावन्न लाडू बांधून झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत payals amazing vlog सोबत जुळत राहा. कमेंट टाका. बाय. <laughs>